खरं तर लग्न समारंभातील कोणताही कार्यक्रम म्हटलं की खरी सुरुवात होते ती देवाधिकांच्या शुभकार्यापासून, म्हणजेच प्रत्येक देवासाठीच्या सुवासिनींपासून. मग इकडे या सुवासिनींसाठीचा सगळा स्वयंपाक आणि गावातील प्रत्येक देवासाठीच्या नैवेद्याची जय्यत तयारी चालू आहे. आज आहे आमच्या दादा मामाचा म्हणजेच माझ्या भावाचा घाणा बांगड्यांचा कार्यक्रम. आणि गावाकडील कार्यक्रम म्हटलं की एक वेगळीच मज्जा असते. सकाळपासून सर्वांची एक वेगळीच धावपळ चालू असते. चला तर मग आता आपण लग्नघरात सर्वांची काय गडबड चालू आहे ते पाहून घेऊयात. इकडे तुम्ही पाहू शकता, या आजींनी इकडे ही आमटी बनवलेली आहे. खूप मस्त आणि सुंदर असा याचा सुवास येत आहे. गावाकडील कार्यक्रम आणि चुलीवरील गोष्टींची चव अप्रतिमच. चला आता आपण बाकीच्या गोष्टी एक्सप्लोअर करूयात. इकडे भात आणि आमटी तयार झालेली आहे. आणि गावाकडील लग्नांमध्ये प्रत्येक घराघरातील व्यक्ती, बाई माणूस स्वयंपाकाला आवर्जून येते. संपूर्ण गावाला जेवण, त्याचबरोबर घाणा, बांगड्या, हळद फोडणी हा कार्यक्रम लग्नाच्या वेळी 2 ते 4 दिवस आधी एका चांगल्या शुभमुहूर्तावर केला जातो. ही प्रथा फार पूर्वीपासून चालत आलेली आहे. त्यासाठी गावातील प्रत्येक देवाला नैवेद्य, नारळ, ओटी भरणे, पत्रिका ठेवणे आणि पानसुपारी ठेवणे या गोष्टी केल्या जातात. इकडे आहेत आमच्या घरच्या कोंबड्या.
कणकीचं नाही काय बोललं कोणी.
चला तर आता आपल्याला करायचं आहे घाणा बांगड्यांसाठीचे जाते डेकोरेशन. त्यासाठी इकडे तयारी चालू आहे. आणि ही पहा, ही आहे लग्नघरातील नुसती लुडबुड पार्टी. आणि खरंच यांच्याशिवाय कोणताही कार्यक्रम अपुरा आणि अधुराच आहे. दिवशीच दारामध्ये शुभकार्याच्या मुहूर्तावर अशा प्रकारचे तोरण बांधून शुभकार्याला सुरुवात केली जाते.
आणि लग्नघर म्हटलं की सर्वांची कशी धावपळ चालते, चला तर आपण पाहूयात.
होती म्हणून त्याला हुडकून आणलं.
तुम्हाला मी घेतलंच नाही. छोटीशी अशी कलावरी आमची. आता आपण पाहूयात या साईडला देखील काही मंडळी पोळ्या लाटतायत.
तू काय व्हिडिओ काढतीये का? ह्याचा काढ, आमचा काय अवतार काढते?
काम नाही करत म्हणून दाखवते ना.
होय, वर बघा.
बाहेर खूप वारं सुटलेलं असल्यामुळे इकडे पुरणपोळी बनवली जात आहे. इकडे आम्हा सर्वांची ही चालू आहे घाणा बांगड्यांसाठीची म्हणजेच जाते सजवण्यासाठीची या डेकोरेशनची जय्यत अशी तयारी.
अगं ह्या साईजने घ्यायचं बरोबर.
घेतलं मी, तोड दाखवून घेते का मंडळी. मंडळी इकडे नवीन देव करून आणलेले आहेत, त्यामुळे त्यांना वाजत गाजत असे घरात नेले जाते.
पायाखाली अंगठं धुवायचं. गुळाचं काय करायचं? थोडा थोडा चारायचं, थोडा चारा, मला आधीच गोड चालत नाही.
आता सुवासिनींसाठीचा संपूर्ण स्वयंपाक रेडी आहे आणि देवासाठीचे नैवेद्य देखील दाखवून झालेले आहेत, त्यामुळे इकडे सुवासिनी जेवण करण्यासाठी बसलेले आहेत.
ऐक की, मग ह्याच्यामध्ये हे आपण करणार आहे ना, ह्याच्यामध्ये पण एक आहे, मग त्यात केसरी टाकावं लागणार आहे आपल्याला.
पण इथं केशरी.
पण ह्याच केसरी.
त्यानंतर हा आहे आमच्या जात सजावटीचा फायनल लुक. जेवणानंतर आता सुरुवात झाली मेन फंक्शनला, म्हणजेच घाणा भरण्याला आणि हळद फोडणीला. मुहूर्तमेढ रोवून इकडे हळद फोडणी चालू झाली व हळद दळून देखील झाली.
तिला हार घालते वाकून, प्रदीपरावांचे नाव घेते, तुमचा मान राखून.
हा, आता हाय का?
नावाची
मला सांगायचं का वा?
काय?
माईक मध्ये सांगणार का मम्मीला तर सकाळी का माईक घेतला होता.
चप्पल हातर नाहीतर दुसरी करूया. घ्या लावा.
अहो, त्या जावाने
सुरुवात करते का जुन्याची?
काय होतंय काकी, पुढे घेताय परत मागं आणताय.
ये इकडं, आजीला कुठं सांगतात होय?
अरे बा, होय ग, तिने तीन बांधले, दोन बांधले, तिला बांधू दे.
एक आहे तिला.
तसं नाही ना, तिने घेतली.
दिवा लावा मग जात्याला लावा, देवाचा दिवा लावा मग जात्याला लावा, मग जात्याला लावा.
उली उली घरात आहे बायानो. हाय. थांबवायचं नाही जात
जात्याई रईशवेरा तुला बांधिली सुपायरी, बांधिली सुपायरी, तुला बांधिली सुपायरी. मोत्याना गयाचा गोस, नवरा मोत्या गयाचा गोस.
ए जात थांबवायचं तुम्हाला म्हणलं पुढं सारून
निळा तांदळा रे तुझा दाना, नवरा मोत्या गयाचा दाना, मोत्या गयाचा दाना, नवरा मोत्या गयाचा
लागतंय का?
आणि मग इकडे बांगड्या भरण्याचा कार्यक्रम रंगात आला. अशा प्रकारे भावाच्या लग्नाचा घाणा बांगड्यांचा कार्यक्रमाची सुंदर अशी सांगता झाली.